खाली सुट्टीसाठी सुद्धा सुटला. गाडी क्रमांक 3 या मैदानातील सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. कोण होतोय तिसऱ्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र अतिशय सुंदर. वळवा चला 4 वळवा.
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सासवड यांची या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय सेवा या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी अखिल चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आर्थिक असं स्वागत. या ठिकाणी आजच्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली ते शिवाजी ज्ञानबा कटके आप्पा, आपलंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर गाटे भावना आपलंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
सोन्यावर रामसवाडीकर आपण या ठिकाणी स्टेजचे संपर्क साधायचा आहे.
बंटी पंच निकाल घ्या आत्ताचा. आणि वळवा चला 4 वळवा. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी डोंगर बाबा प्रसन्न जयश्रीताई बाळासाहेब गोळे कुमारी ब्रह्मारवी यांना शिरगावकर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी शिवसेना नेते विशालजी रावडे आपलं या ठिकाणी आगमन झालेलं, आपलं या ठिकाणी अखिल चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आर्थिक असं स्वागत.
गट क्रमांक 3 चे विजेते बैलगाडी मालक आपण या ठिकाणी.